नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान सुरू आहे आणि या अनुषंगानं केंद्रप्रमुख आणि इतर अधिकारी शाळांना भेटी देऊन त्या शाळेंचं मूल्यमापन करत आहेत. सर्व वर्गाच्या अध्ययन क्षमता पडताळल्या जात आहेत. त्याचबरोबर इतरही काही विषय आहेत, पोषण आहार असेल, परसबाग असेल किंवा बाकी जे सगळं जे काही मुद्दे आहेत त्याचे, त्या सगळ्या मुद्द्यांचा तिथं अभ्यास केला जातोय. विद्यार्थी त्या मुद्द्यांच्या आधारे शाळांची तपासणी केली जाते आणि तो जो एक फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट त्या अधिकाऱ्यांच्याकडनं ऑफलाईन पद्धतीनं कागदाच्या स्वरूपात तो भरला जात आहे. पण जे मूल्यमापन हे अधिकारी करत आहेत, केंद्रप्रमुख असतील किंवा विस्तार अधिकारी असतील किंवा गशी असतील, हे जे अधिकारी मूल्यमापन करत आहेत हे मूल्यमापन त्यांनी जसेच्या तसं school पोर्टलवर ऑनलाईन सुद्धा भरायचं आहे. आता इथं एक प्रॉब्लेम आहे, केंद्रप्रमुखांना त्यांचं त्यांचं school पोर्टलला लॉग इन आहे, गशींना सुद्धा त्यांचं त्यांचं school पोर्टलला लॉग इन आहे. फक्त इतर जे आहेत मग साधन व्यक्ती असतील किंवा शिक्षण विस्तार अधिकारी असतील यांना मात्र school पोर्टलसाठी वेगळं लॉग इन नाही, कारण त्यांना त्यांचा युडायस नंबर नसतो. त्यामुळं त्यांनी कदाचित त्या त्या केंद्राचा, ज्या शाळेत तुम्ही इव्हॅल्युएशन केलेलं आहे ज्या केंद्रातील, त्या केंद्रातील शाळेचा युडायस नंबर आणि त्यांच्या केंद्रप्रमुखांचा पासवर्ड घेऊन तिथं लॉग इन करून त्यांनी त्यांचं इव्हॅल्युएशन ऑनलाईन school पोर्टलवर भरलं तर चालेल. केंद्रप्रमुखांना त्यांचा पासवर्ड असतो, गशींनाही त्यांचा पासवर्ड असतो. तर हे काम कसं करायचं school पोर्टलवर जाऊन ते आपण आज पाहणार आहोत. बघूया आपण थोडक्यात, आपण अतिशय सोप्या पद्धतीने. त्या त्यासाठी मी जातोय मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये आणि इथं मी आपल्याला आता वेबसाईटवर घेऊन जाणार आहे. W W dot education dot Maharashtra dot G O V dot in ही ती वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आपण जाणार आहोत. इथं गेल्यानंतर बघा, हे ज्या सगळ्या छोट्या छोट्या वेबसाईट दिसत आहेत तुम्हाला समोर, यातली ही जी मध्ये school Portal ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर आपल्याला टच करायचं आहे. तर school पोर्टलवर मी क्लिक केलेलं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आता आपण थोडंसं याला वरती ढकलणार आहोत. हे सगळं मी तुम्हाला मोबाईलद्वारे दाखवत आहे. हेच काम तुम्ही लॅपटॉप, कम्प्युटरद्वारे सुद्धा करू शकता. आता या ठिकाणी तुमचा युजर I D म्हणजे केंद्रप्रमुखांचा युडायस नंबर किंवा तालुका गशींचा युडायस नंबर टाकायचा आहे, त्यांचा जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. या ठिकाणी दिलेला हा जो कॅप्चा आहे तो इथे टाकायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचा आहे. चला आता मी केंद्रप्रमुखांचा माझा password, user user I D आणि पासवर्ड टाकलेला आहे. त्यानंतर आता इथं हा जो कॅप्चा दिलेला आहे खाली तो कॅप्चा मी इथं एंटर करतो. ठीक आहे, B C five seven D B असा हा कॅप्चा आहे. आता मी इथं लॉग इनवर क्लिक करतो. वरती बघू शकता लॉग इन झालेला. लॉग इन झाल्यानंतर आता इथं हे जे तीन मेनू दिसत आहेत हे थोडंसं आता मोठं मला करता येत नाही, पण इथं तीन मेनू हे तुम्ही समजून घ्या काय काय आहे. तर इथं आहे फायनलाइज डेटा, त्यानंतर इथं आहे ब्लॉक आणि इथं आहे बघा विद्यार्थी गुणवत्ता महा विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान हा जो टॅब आहे इथं तुम्हाला दिसत असेल आणि खाली माझी सुंदर शाळा याची सुद्धा टॅब आहे, पण त्याबाबत आपण दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये बघूया. आज आपण बघणार आहोत विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान या ठिकाणी आपण जे केलेलं मूल्यमापन आहे ते कसं भरायचं. तर ठीक आहे, त्या टॅबवर क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर बघा खाली विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान हे ओपन झालेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान ओपन झालेलं आहे. आणि आता हे थोडंसं झूम होतंय त्यामुळे मी परत एकदा तुम्हाला वरच्या टॅब दाखवतो. बघा काय काय टॅब होत्या त्या. या टॅब होत्या फायनलाइज डेटा, ब्लॉक डिस्ट्रीब्युशन्स, विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान आणि माझी सुंदर शाळा. हे आपण नंतर पाहणार आहोत. हे सुद्धा आपल्याला केंद्रप्रमुखांनी आणि इतर अधिकाऱ्यांनी इथं नोंदवायचं आहे. माझी शाळा सुंदर शाळाचं इव्हॅल्युएशन सुद्धा इथं नोंदवायचं आहे. आता आपण हे बघत आहोत विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान. ठीक आहे, तर हा फॉर्म उघडलेला आहे. जो फॉर्म तुम्ही ऑफलाईन भरला होता शाळेवरती जाऊन तोच सगळा फॉर्म इथं ऑनलाईन पद्धतीने दिलेला आहे. बघू शकता इथं तुम्ही ज्या शाळेचं इव्हॅल्युएशन करता त्या शाळेचं स्कूल कोड टाकायचं आहे, शाळेचं नाव टाकायचं इथं. त्यानंतर पुढे जायचं आहे. बघा इथं खाली बघू शकता तुम्ही, पहिल्यांदा आहे शैक्षणिक गुणवत्ता, ती कोणकोणत्या गोष्टीतून पॅट, पी जी आय, नास, असर, जिल्हा स्वास्थ्य पत्रिकेनुसार, यानुसार तुम्ही जिथं काय पाहिलं, काय मूल्यांकन केलं आणि कागदावर जे काही लिहिलं ते इथं तुम्ही लिहायचं आहे. फक्त एक हजार अक्षरामध्ये लिहायचं, म्हणजे थोडक्यात लिहायचं. कागदावर कदाचित तुम्ही जास्त लिहिला असाल पण इथं अगदी थोडक्यात लिहायचं आहे. दुसरा मुद्दा आहे इयत्ता निहाय अध्ययन निष्पत्ती. मग पहिली ते बारावी पर्यंत या इयत्ता निहाय अध्ययन निष्पत्ती तुम्ही काय काय पाहिलात ते या चौकोनात थोडं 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 तुम्ही नोंदवायचं आहे, कारण इथं जास्त लिहिता येणार नाही, एक हजार अक्षरामध्येच लिहायचं आहे. कागदावर मात्र तुम्ही भरपूर लिहिला असाल. त्यानंतर तिसरा मुद्दा गणवेश आहे, त्याबाबत लिहा इथं. त्यानंतर चौथा मुद्दा आहे पोषण शक्ती अभियान, त्याबाबत इथं लिहिला. स्काउट गाईडचं इथं लिहायचं आहे. पाच सहावा मुद्दा विविध संस्थांनी केलेल्या कराराबाबत इथं लिहायचं आहे. वर्गखोल्यांची स्थिती सातवा मुद्दा इथं लिहायचं आहे. स्वच्छतागृह उपलब्धता इथं तुम्ही माहिती लिहिणार आहात. त्यानंतर जे कागदावर लिहिलं आहे तेच. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे स्वच्छता मॉनिटर, ते इथं लिहायचं आहे. अध्ययन अध्यापन साहित्य इथं, शाळेमध्ये इंटरनेट सुविधा आहे का ते इथं लिहायचं आहे. दप्तरांच्या ओझ्या शाळेने काय केलं ते इथं लिहा. पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांच्या वापराबाबत इथं लिहा. विद्यार्थी उपस्थिती, आधार नोंदणी इथं लिहा. आनंदाई शनिवारची अंमलबजावणी त्याबाबत इथं लिहा. शाळांची वेळ ठरवण्याची स्थिती इथं लिहा. एवढं सगळं भरून झाल्यानंतर जर तुम्ही अर्ध्यावरच फॉर्म भरला तर पहिल्यांदा सेव्ह करा आणि नंतर परत इथे येऊन उरलेलं भरून परत एकदा सेव्ह करून मग फायनलाइज करा. एकाच वेळी तुम्ही पूर्ण फॉर्म भरला हा सगळा तर मात्र पहिल्यांदा सेव्ह करा आणि लगेच बरोबर असेल सगळं, काय बदल नसेल तर फायनलाइजवर क्लिक करा. त्याच्यापूर्वी तुम्हाला इथं काही गोष्टी टाकायच्या आहेत. बघा इथं डेझिग्नेशन विथ ऑफिस नेम म्हणजे पद आणि ऑफिसचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे. या साईडला थोडंसं ढकललं तर इथं युजर I D टाक, युजर नेम टाकायचं. याचाच अर्थ केंद्रप्रमुख असाल तर तुमचा युडायस नंबर टाकायचा आहे, तालुका गशी असाल तर तुमचा इथं युडायस नंबर टाकायचा, तो तुमचा युजर नेम असतो. आणि मग सेव्ह एकदा आणि एकदा फायनलाइजवर क्लिक करायचं आहे. तुमचं एका शाळेचं काम हे काय होणार आहे, पूर्ण होणार आहे. तर या पद्धतीनं केंद्रप्रमुख किंवा विस्तार अधिकारी किंवा गशी किंवा साधन व्यक्ती सगळ्यांनी हे काम करायचं आहे. यामध्ये मगाशी मी सांगितलं, तालु विस्तार अधिकाऱ्यांनी ज्या केंद्राचं इव्हॅल्युएशन केलं त्या केंद्रप्रमुखांचा पासवर्ड आणि युजर I D घेऊन लॉग इन करून त्या शाळेची माहिती इथं भरू शकता किंवा साधन व्यक्तीसुद्धा पासवर्ड घेऊन करू शकतात, मात्र केंद्रप्रमुखांना त्यांचा तो पासवर्ड आणि युजर I D असतो. तर मित्रांनो ही माहिती महत्त्वाची होती, अनेक अधिकाऱ्यांना या बाबतीत अडचणी येत होत्या. तर कशा पद्धतीनं विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियानाची माहिती तुम्ही ऑनलाईन करणार आहात ते या व्हिडिओमध्ये मी सांगितलं. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी मला फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.